जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मिरचीचे आगार समजल्या जाणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यात यंदा मिरचीचे उत्पादन घटल्याने, बाजार समितीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 70 टक्क्यांनी मिरचीची आवक घटली आहे. त्यामुळेच यंदा लाल तिखटाचे भाव वाढण्याची शक्यता असून, त्याचा फटका सर्वसामान्य ग्राहकांना बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. देशात गुंटूरनंतर मिरची उत्पादनात नंदुरबार जिल्हा हा नावाजलेला आहे. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात ओल्या लाल मिरचीची आवक होत असते. ही मिरची पथारीवर सुकवून तिच्यावर प्रक्रिया करून तिची लाल पावडर बाजारात विक्रीस आणली जाते. शेतकऱ्यासाठी नगदी पीक मानल्या जाणाऱ्या मिरची पिकाला यंदा मात्र जास्तीच्या झालेल्या पावसाचा फटका बसल्याने, मिरची उत्पादक शेतकऱ्याचे कंबरडे मोडले आहे. यंदा सरासरीपेक्षा जवळपास 25% जास्तीचा पाऊस झाल्याने मर आणि मूळ कुजवा रोगाने थैमान घातल्याने, 15 ते 20% शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील मिरची पिकाला उखडून फेकावे लागले. अशातच जुलै महिन्यात मिरची पीक शिल्लक राहिले त्यावेळेस देखील पाऊस राहिल्याने फुलोरा येऊ न शकल्याने मिरची पिकावर त्याचा परिणाम होऊन मिरचीच्या उत्पादनात मोठी घट झाली. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिरची आवकाच्या हंगामाला सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरुवात झाली. मात्र मिरचीची आवकच कमी असल्याने आतापर्यंत 45,000 ते 50,000 क्विंटल मिरचीची आवक झाली आहे. सुरुवातील ओल्या लाल मिरचीला 2500 ते 4000 हजारांचा मिळणारा भाव आता 3000 ते 5100 रुपयांपर्यंत पोहोचला आहे. तर कोरड्या सुक्या लाल मिरचीला 6000 ते 12,000 दरम्यान भाव मिळत आहे. आता जेमतेम दीड महिन्याचा हंगाम पाहता आणखीन 50,000 क्विंटल मिरचीची आवक होण्याचा अंदाज जाणकार व्यक्त करत असल्याने यंदा जेमतेम 1 लाख क्विंटल मिरचीच बाजार समितीत दाखल होणार आहे. गेल्या वर्षी हीच आवक 3 लाख क्विंटलहून अधिक असल्याने मिरचीची आवक 70 टक्क्यांनी घटली आहे. अशातच मिरचीची तोड उशिराने सुरू झाल्याने त्याच्या झाडांना उशिराचा फुलोरा येऊन आणखीन काही आवक वाढून ही आवक गेल्या वर्षीच्या तुलनेत जेमतेम 50 टक्क्यांपर्यंत पोहोचेल असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहे. याच परिणाम हा थेट मिरचीच्या लाल तिखटावर होण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे वाढती मागणी पाहता व्यापाऱ्यांना गुंटूरवरून लाल सुकी मिरची आयात करावी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळेच नंदुरबार दर्जेदार लाल तिखटाच्या महागाईचा ठसका यंदा ग्राहकांना बसणार असेच काहीसे चित्र दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पेपर मध्ये जाणार आहे.
नंदुरबार कृषी उत्पादन समिती में सध्या मिर्चीची आवक 1500 2000 क्विंटल आवक आहे. आजचे भाव सारपण 3500 से 4500 पर्यंत, गौरी 4000 से 5000 पर्यंत, लाली 3.5 से 4000 पर्यंत भाव आहे. भाव चांगला आहे, शेतकऱ्याला काय वांदा नाही. व्यापारी आवक जास्ती येईल तर भाव कमी होईल, आवक कमी होईल तर भाव वाढेल. गया वर्षी 7,500-8,000 भाव भेटले होते. यावर्षी आता साऊथ वर्षी एवढं दक्षिण भारत में कितना माल है त्याच्यावर डिपेंड आहे.
मागच्या वर्षी 7,000 10,000 लोक गेले, या वर्षी निदान 10 पर्यंत तरी पाहिजे ना. मार्केटला आता 4.5 लोक आहे, 7 तरी पाहिजे ना, 7-8.
आपल्या नंदुरबार बाजार समितीत यावर्षी जवळपास सप्टेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यापासून मिरची हंगाम सुरू झाला असून आतापर्यंत जवळपास 2 ते 2.5 महिन्यामध्ये साधारणतः 45 ते 50 हजार क्विंटल मिरचीची आवक बाजार समितीमध्ये झालेली आहे. सुरुवातीला मिरचीला 2500 पासून तर 4000 पर्यंत मिळत असलेला भाव सद्यस्थितीत ओल्या लाल मिरचीचा 3000 पासून तर 5100 5200 पर्यंत मिळतो आहे आणि सुकी मिरची सुरुवातीपासूनच 6000 पासून तर 12,000 पर्यंत बाजार समितीमध्ये विक्री होते. अद्याप जवळपास 1.5 ते 2 महिन्याचा हंगाम शिल्लक असून अजून जवळपास 50,000 क्विंटल मिरचीची आवक बाजार समितीमध्ये येण्याची शक्यता आहे. म्हणून यावर्षी जवळपास 1 लाख क्विंटल मिरचीची आवक या हंगामात होण्याची शक्यता असून मागील वर्षाच्या तुलनेत ही आवक 30 ते 35 टक्क्यापर्यंत राहण्याची शक्यता आहे. यावर्षी मागील वर्षी मिरचीला मिळणारा भाव हा साधारणतः सरासरीच्या 3500 पासून 4000 पर्यंत होता, तो यावर्षी 3000 पासून तर 3200 3300 पर्यंत बाजार समितीमध्ये मिळतो आहे.
नंदुरबार जिल्ह्यातलं अत्यंत महत्त्वाचं नगदी पीक म्हणून मिरची पिकाची ओळख आहे. खरीप 2024 मध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी ह्या पीक लागवड करण्याकडं मोठ्या प्रमाणावर त्यांचा कल दिसून येत होता. परंतु यावर्षी खरीप 2024 मध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये जवळपास 21% जास्त पाऊस झालेला आहे आणि जी मिरचीची लागवड आहे प्रामुख्याने जून आणि जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी केलेली होती. यावर्षी जो जास्तीचा पाऊस आहे, सततचा पाऊस आहे, त्यामुळं अनेक ठिकाणी मिरची पिकावर मर आणि मूळकुजवा नावाच्या रोगामुळे बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना प्लॉट काढून टाकण्याची वेळ यावर्षी आलेली होती. आणि त्यातच जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या काळात मिरचीला म्हणजे फुलोरा अवस्था असते मिरची पिकाची, त्यावेळेस जो सततचा पाऊस होता त्यामुळं मोठ्या प्रमाणावर मिरचीची फुलगळसुद्धा झाल्याचं आपल्याला मिरची उत्पादक शेतकऱ्यांच्या प्लॉटवर सहजगत्या दिसून येत होतं.
आणि जो जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जो सततचा पाऊस जिल्ह्यामध्ये पडलेला होता, त्यामुळं प्रामुख्याने मिरची पिकामध्ये जे काही म्हणजे आंतर मशागत करतात, निंदणी असेल, कोळपणी असेल, तर ह्या गोष्टी करण्याला फारसा वाव न मिळाल्यामुळं थोडासा रोगकिडीचा प्रादुर्भाव आणि प्रामुख्याने त्यामध्ये व्हायरस नावाचा जो रोग मिरची पिकावर येतो आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान करतो, तो रोगसुद्धा यावर्षी तुलनेने इतर वर्षाच्या मानाने थोडासा जास्त दिसून आलेला होता. आणि एकंदरीतच हा जास्तीचा पडलेला आपला पाऊस, त्यानंतर मर मुळकुजवा रोगाचा प्रादुर्भाव, फुलोरा अवस्थेत असलेला पाऊस, यामुळे मिरची पिकाच्या उत्पादनामध्ये दरवर्षीच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणावर घट झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे.